नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
कुवेतमधून संशयास्पद बोट धडकली थेट गेटवेला, तिघांना घेतला ताब्यात, धक्कादायक माहिती समोर. मुंबईत गेटवे ऑफ इंडियाजवळ समुद्रात कुवैतच्या एका संशयित बोटीसह तिघांना मुंबई पोलिसांच्या पेट्रोलिंग टीमने पकडलं. बोटीत तीन लोक होते. ते तिघेही कुवेतहून बोट चोरून समुद्रमार्गे मुंबईत दाखल झाले होते. धक्कादायक बाब म्हणजे त्यांना कुठेही अडवण्यात आलं नव्हतं. दरम्यान तिघांकडे काहीही संशयास्पद आढळून आलं नाही. तिघेही भारतीय असून आता त्यांची चौकशी केली जात आहे. तामिळनाडूतील कन्याकुमारी जिल्ह्यातले तिघे मच्छीमार कुलाबा पोलीस स्टेशनच्या ताब्यात आहेत. त्यांची नावे अँटनी, निडिसो डिटो आणि विजय अँटनी अशी असल्याचं समोर आलंय. अद्याप त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला नाही. मच्छीमारांनी सांगितलं की कुवेतमध्ये थकीत बाकी आणि पगार न दिल्याने तिथल्या मालकाची बोट चोरी केली होती. मासे पकडणाऱ्या कंपनीमध्ये तिघेही काम करत होते. तिथे मालक आणि नोकरी देणाऱ्याने अत्याचार आणि शोषण केल्याचा आरोप तिघांनी केलाय. त्यांना मारहाण केली जायची आणि वेळेवर खायला दिलं जात नव्हतं. त्यांचे पासपोर्टही काढून घेण्यात आले होते. त्यामुळेच त्यांनी मालकाची बोट चोरी केली असा दावा केला आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, मुंबई.